नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण आलो आहे W2च्या पॅकेजला. W2 हे पॅकेज रिहे गावापासून केमसेवाडी, घोटावडे फाटा, आपला पिरंगुटचा रोड आहे, त्यामार्गे मोठा घाट आहे आपला, आपण लवासाकडे जातो असं तिकडून रस्ता जातो हा. मित्रांनो, आपण दर महिन्याला डेली महिन्याला आपण डेली रिंग रोडचे आपण अपडेट टाकतो. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, मागं बघा, त्या W2च्या पॅकेजला आहे. जसं की आपण ईस्ट आणि वेस्ट हे आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत असतोच तुम्हाला सगळ्यांना. पूर्व आणि पश्चिम असे दोन भागामध्ये विभाजन केलेलं आहे. टोटल 9 पॅकेजचं काम प्रगतीपथावर आहे. 110 मीटर रुंदीचा हा रोड आहे आणि 120 ताशी ह्याला स्पीड असणार आहे. म्हणजे मागं बघा, काम किती जोरात चालू आहे इकडं. आता W1ला ह्याच्या माझ्या पाठीमागं W2च्या पॅकेजला आपण आहे. म्हणजे आपण W1ला पण मोठं टनेल आहे, तोही तुम्हाला मी दाखवणार आहे. तो तिथंही काम चालू आहे भरपूर. पाठीमागं बघा, साईडला खूप जोरात काम चालू आहे सगळीकडे, चारी साईडला बघू शकता तुम्ही. मित्रांनो बघा, हे सगळीकडं हे असं ग्राउंडचं जे सगळं डोंगर वगैरे साईडून सगळीकडं काम चालू आहे एकदम जोरात. ते बघू शकता किती फास्ट असं काम चालू आहे. बाउंड्री वगैरे सगळे टोटल सगळे आखलेले आहे. सगळीकडे काम एकदम जोरात आणि फास्ट चालू आहे रिंग रोडला. W2चं पॅकेज आहे, खूप फास्ट काम चालू आहे. हे समोरच जी हे समोर जी टेकडी दिसते हे समोर, त्याच्या पलीकडे तिथं त्याच्या खालीच बरोबर टनेलचं काम चालू आहे तिथे. आणि सरळ असाच हा समोरून हे रिहे गाव इकडं ह्या साईड माझ्या डाव्या साईडला आहे. आणि असं समोरूनच हे सगळं असं इकडं आपलं घोटावडे गावातून पिरंगुट रोडला रस्ता निघतो. मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे सगळं डिटेल, बघून घ्या मित्रांनो.
हे पहा JCB Falkland truck. इकडे समोर हे खडक म्हणजे ज्या ठिकाणी मोठा दगड लागला आहे त्या ठिकाणी पण मशिनरी लावून हे सगळं उकराउकरीचं सगळे कामं चालू आहेत. पुढे इकडे कामं चालू आहेत जोरात. इकडे समोरही कामं एकदम जोरात चालू आहेत. हे पहा, ग्राउंड लेवल दोन्ही साईडचे डोंगर वगैरे पोखरून त्यातून रस्त्याचंही काम चालू आहे. मस्त असं सगळीकडे एकदम फास्ट कामं चालू आहेत. W2च्या पॅकेजला आहे आपण, रेहे गावाच्या जवळ, रेहे केमसेवाडी गावाच्या जवळ आहे आपण. बाजूला पण सगळं साईडचं मधलं जे डबर उकरून काढलेलं आहे ते साईडला असं टाकण्यात आलेलं आहे सगळीकडे.
बघू शकता तुम्ही साईटवरती किती W2च्या पॅकेजला खूप फास्ट असं काम चालू आहे. बघू शकता JCB dumper वगैरे किती जे लेवलचं काम जे मागच्या महिन्यापेक्षा चालू महिन्यामध्ये म्हणजे खूप वर्किंग असं सगळीकडे दिसून येत आहे. काम वगैरे खूप वेगात असं चालू आहे. भरपूर ठिकाणी कामं चालू आहेत. अंडरपासचं काम चालू आहे, ब्रिजेसचं काम चालू आहे. इथेही खाली गावासाठी जाण्यासाठी हा एक अंडरपास हा ब्रिज मोठा देण्यात येत आहे. इथे खूपच मोठा ब्रिज आहे आपण बघू शकता. अंडरपास आहे किंवा पुढे एक छोटा एक पूल देण्यात आलेला आहे. त्याच्या पुढे पुढे पण दिसतोय. ह्या पद्धतीने बरेच ठिकाणी कामं चालू आहेत. तुमच्या इथं लेबर कॅम्प पण आहे छोटा. ज्या ठिकाणी छोटी गावं आहेत त्या ठिकाणी अंडरपास हा प्रत्येक ठिकाणी देण्यात येणारच आहे. आणि समजा एखाद्या शेताकडे आपल्याला जायचं असेल, जे शेतीला रस्ता आहे, तर त्या ठिकाणी पण असा छोटा अंडरपास म्हणजे हा छोटा अंडरपास देण्यात येणार आहे, जेणेकरून मोठी वाहने त्यातून नाही जाऊ शकत, पण छोटी जनावरं असतील किंवा आपली पायवाट आपण जसं जनावरं किंवा कोणाकडे शेळी असेल, काही गाई असेल, बैल असेल, आपण शेताकडे जाण्यासाठी पण छोटा रस्ता हा काढण्यात येणार आहे. तुम्ही बघू शकता, इथं पण एक अंडरपास हा गावासाठी देण्यात आलेला आहे. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात काम चालू आहे इकडं. लेबर कॅम्प आहे इथं. सगळीकडे काम असं खूप वेगात आणि जोरात चालू आहे मित्रांनो.
मित्रांनो, आपण आता पलघरवाडीच्या जवळ आहोत. आपण रिहेगाव सोडल्यानंतर, केमशेवाडी रिहेगाव सोडल्यानंतर आता पलघरवाडी बोरकरवाडीच्या जवळ आपण आहोत. इकडे अंडरपाससाठी म्हणजे साईडला काही लोकांनी मला कमेंट बॉक्समध्ये विचारलं होतं की गावाकडे जाण्यासाठी बस एखादं छोटं गाव असेल तर त्या गावासाठी जाण्यासाठी आम्हाला अंडरपास असू शकतो का? तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अंडरपास देण्यात आलेले आहेत. हस्ते अंडरपास आहेत हे समोर दिसतात ते दोन्ही साईडला. म्हणजे एखादं छोटं गाव पलीकडे वस्ती असेल, गाव असेल तर असे अंडरपास हे देण्यात येणार आहेत प्रत्येक गावाला. याचे सगळे अंडरपास काढण्यात आलेले आहेत. काही अडचण असेल काही लोकांना काही तर आपण नक्कीच त्याचं उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करू, त्यातून काय असेल ते. इथं समोर पण इथं एक छोटं अंडरपासचं काम चालू आहे ते समोर पुढे समोर लेबर कॅम्प आहे यांचं. आणि इकडेही खूप जोरात असे इकडे कामं चालू आहेत, जमीन ग्राउंड लेवलचे वगैरे कामं. इथंही ब्रिजचं काम चालू आहे समोर पुढे. पलघरवाडीच्या जवळ आहे आपण आणि खूप जोरात असं इकडे काम चालू आहे पुणे रिंग रोडचं. हा अंडरपास देण्यात आलेला आहे गावाकडे जाण्यासाठी. मित्रांनो, एखादं गाव असेल तर त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी अंडरपास हा देण्यात येणार आहे. कारण आपण जेवढं आता मी तुम्हाला दाखवतो, मला कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच आपल्या मित्रांचं म्हणणं आलं की बाबा छोटं गाव असेल तर त्या ठिकाणी अंडरपास हा देण्यात येणार आहे का? तर माझ्या मागं बघू शकता, हे लाईव्ह आहे. आणि अंडरपास हा प्रत्येक गावाला, ते छोटं गाव असेल, वस्ती असतील किंवा शेताकडे जायचा रस्ता असेल तर त्या ठिकाणी पण तुम्हाला एक छोटा रस्ता म्हणजे देण्यात येणार आहे किंवा दिलेला आहे. आता जसं ग्राउंडवर दिसतंय मला त्या प्रकारे आहे रस्ता देण्यात आलेला आहे. म्हणजे शेताकडे असेल तर शेताकडे छोटा, मोठी गाडी कार वगैरे त्यातून जाऊ शकत नाही आहे, पण बाईक किंवा आपले काही जनावरं असतील, शेळी असेल, गाई असेल, तर त्या छोट्या अंडरपासमधून तुम्ही शेताकडे जाऊ शकता. आणि ह्या मोठा अंडरपास माझ्या पाठीमागे बघू शकतो मी, या ठिकाणी मोठा अंडरपास कार असेल, ट्रक असेल, काय तर वाहने असतील तर येथून जाऊ शकतात. म्हणजे असं की गावकऱ्यांना जर काही शंका असेल किंवा अंडरपास देणार नाही, तर प्रत्येक ठिकाणी अंडरपास हे देणार आहेत, त्यामुळे काही काळजी करू नका. हे आपण आता पलगरवाडीच्या ठिकाणी आहे. हे माझ्या मागच हा रोड आहे मेन पलगरवाडीचा आणि बाजूलाच हे सगळं काम असं एकदम जोरात आणि फास्ट चालू आहे. 3 वर्षामध्ये काम पूर्ण होणार आहे. तर काही लोकांचं मला त्यामध्ये कमेंटमध्ये म्हणाले की 60 वर्ष लागतील, तर भावा तसं नाही आहे. 3 वर्षामध्ये काम पूर्ण होणार आहे. 3 वर्षात काम होणार म्हणजे होणार आहे, कारण आपण पूर्ण माहिती घेतलेली आहे ऑफिसमधून. ऑफिसमधून माहिती घेऊनच आपण तुमच्यापर्यंत पोचवत आहे ही माहिती. मित्रांनो, आपण आता शेळकेवाडी, गोळंबेवाडी आणि मटेरवाडीच्या या ठिकाणी भागामध्ये आहे आपण, या गावाच्या ठिकाणी. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही काम इकडे तर लेवललाही काम चालू आहे. म्हणजे इकडे पूर्ण खडी वगैरे टाकण्यात आले या रोडला. इकडे बघू शकता सगळीकडे आणि खूप जोरात असं काम चालू आहे. JCB, Poclain, सगळे ट्रक वगैरे. इथं ब्रिजचं सुद्धा काम चालू आहे. खूप जोरात काम चालू आहे. म्हणजे अक्षरशः ह्या रोडला इकडं W2चं पॅकेजचं खूपच जोरात असं काम चालू आहे. खडी वगैरे पण खूप टाकली जोरात इकडे. हे बघू शकता या साईडला. हे पहा, लेवलिंगचं पण काम एकदम जोरात चालू आहे या साईडला. W2चं पॅकेज हे नवयुगा कन्स्ट्रक्शनकडे आहे. इकडे लेवलिंगचं काम एकदम खडी वगैरे पूर्ण अशी टाकलेली आहे रोडला. म्हणून लेवलचं काम सगळं चालू आहे इकडं. खूप फास्ट चालू आहे काम. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण डेली मंथली आपण सगळे व्हिडिओ आपण पॅकेज टू पॅकेज आपण अपलोड करत आहोत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
गोंडांब्यावाडी, शेळकेवाडी या ठिकाणी आपण आहे. बोरकरवाडी पण आहे जवळ, याच्या जवळपास. मित्रांनो, आपण आता शेळकेवाडी, गोळांबेवाडी, मटरवाडी या ठिकाणी आहोत. खूपच काम इकडे तुम्ही बघू शकता माझ्या मागं खूपच काम एकदम फास्ट चालू आहे. म्हणजे खडी पण टाकले रोडला, एकदम प्लेन लेवलिंगचं काम चालू आहे म्हणजे आणि एकदम फास्ट W2चं पॅकेजचं काम खूपच फास्ट असं चालू आहे. आता आपण लाईव्ह बघताय तुम्ही इथे पाठीमागे खूपच फास्ट असं काम चालू आहे. हे पहा, म्हणजे सगळीकडे असे खडी वगैरे आणि लेवल पूर्ण झालेले आहे, पण डांबरच टाकायचं बाकी राहिलं आहे आता. म्हणजे गाड्या चालू पण होतील असं मला वाटतंय. खूप फास्ट चालू आहे काम इकडे. सगळ्यात JCB Poclain वगैरे असं काम आहे वगैरे एकदम जोरात आहे. आपल्याला ज्या ठिकाणी ॲक्सेस आहे या ठिकाणी आपण जाऊन तुमच्यासाठी अपडेट घेऊन येत आहे. पहा तुम्ही, बऱ्याच ठिकाणी ॲक्सेस नाही आहे. ज्या ठिकाणी जात आहे त्या ठिकाणी आपण जाऊन थोडे आपण अपडेट घेतो आहे. आपण आता शेळकेवाडी हे इकडे समोर शेळकेवाडी गाव आहे आणि शेळकेवाडीच्या जवळ पण बघू शकता किती काम फास्ट चालू आहे. पुणे रिंग रोडचं W2चं पॅकेज आहे हे. खूप फास्ट असं काम चालू आहे, जोरात काम चालू आहे, हे बघू शकता. सगळं जोरात असं काम चालू आहे इकडं. खूपच फास्ट आहे. W2चं पॅकेज खूपच फास्ट चालू आहे. आपण शेळकेवाडी सोडल्यानंतर आपण गोठावडे गावाकडे जाणार आहे. गोठावडे गावचं पण लोकेशन दाखवणार आहे. तिकडे काम किती चालू आहे हे दाखवतो. हे बघू शकता, फास्ट असं काम चालू आहे इकडे. मित्रांनो, आपण आता शेळकेवाडी गावाच्या जवळ आहे. खूपच फास्ट असं काम चालू आहे इकडे. लेवलिंगचं वगैरे काम खूपच जोरात चालू आहे. बघू शकता मागे माझ्या खूपच फास्ट असं काम चालू आहे. पुणे रिंग रोडला आहे आपण.
मित्रांनो, आपण आता अंबरवेट ह्या गावाच्या जवळ आहोत. इकडे काम खूप फास्ट असं चालू आहे. ह्या साईडला पण बघू शकता, पिलर वगैरे खूप, पिलरचे कामही खूप जोरात चालू आहेत. बघू शकता बघा, इकडे अंबरवेट गावाच्या जवळ आहे. अंबरवेट गावाच्या जवळ पिरंगुटवरून हिंजवडकडे जो रस्ता जातो त्याच्याजवळ आहे. म्हणजे घोटावड्या गावाच्या आपण जवळ आहे एकदम. घोटावड्या गाव आणि अंबरवेटच्या आपण गावाच्या जवळ आहे. आणि इथं समोरच बघा पिलरची कामं, इकडे खूप फास्ट काम चालू आहे. खूप फास्ट असं काम चालू आहे इकडे. खूप फास्ट काम चालू आहे. आणि इकडे समोरच ह्या बाजूला पिरंगुट आणि हिंजवडीकडे जाणार रस्ता आहे ह्या साईडला. इकडे बघू शकता, इकडे किती काम जोरात चालू आहे. इथं समोर या डोंगराच्या पायथ्याशी टनेलचं काम चालू चालू होणार आहे. हा असाच पिरंगुटकडे रस्ता निघतो सरळ पुढे आणि इकडं अंबरवेट गावाकडे हा रस्ता जातो. आता एक जो रिक्षा चाललेला आहे तिकडे अंबरवेट गावाकडे रस्ता जातो. आणि माझ्या पाठीमागे जे आहे ते घोटावडे, माझ्या पाठीमागे इकडे घोटावडे गाव आहे. हे घोटावडे गावातूनच सरळ रस्ता येतो. म्हणजे शेळकेवाडीवरून सरळ घोटावडे गाव, घोटावडे गावावरून अंबरवेट गावाकडे रस्ता येतो, तिथून पिरंगुटकडे रस्ता जातो. तिकडे काम खूप जोरात चालू आहे. लेवलिंगचं वगैरे काम खूपच फास्ट अशा एकदम जोरात काम चालू आहे इकडे.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही साईटवरती किती फास्ट आणि जोरात काम चालू आहे. म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मागच्या महिन्यामध्ये आपल्याला साईटवर पण जाता येत नव्हतं, कारण पाऊस पण होता आणि काम पण तेवढं झालं नव्हतं. आपण ज्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल होतं, म्हणजे ज्या ठिकाणी जाता येत होतं त्या ठिकाणी आपण गेलो होतो. पण आता ह्या महिन्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काम म्हणजे पूर्णच ग्राउंडवरती काम चालू आहे. आपण आता म्हणजे रिंगरोड जो जिथून चालू होतो आपण तेही गावाचा एक नकाशा शेवट टाकणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्या गावातून किंवा कुठल्या गावाच्या शेजारून जातो तोही तुम्हाला कळून येईल. आणि मी गावाची नावंही तुम्हाला मी सांगणार आहे की कुठल्या म्हणजे स्टार्ट W2चं पॅकेज हे कुठून चालू होतं आणि कुठे संपतं ते पण मी तुम्हाला सांगतो. तर आपलं W2चं पॅकेज रिहे गावातून चालू होतं, म्हणजे स्टार्ट रिहे गावातून चालू होतं. ते पिंपोळी गाव आहे, पलघरवाडी असेल, मटेरवाडी आहे, परत खानेकरवाडी आहे, शेळकेवाडी आहे आणि घोटावडे गाव आहे. तर घोटावडे गावात सुद्धा काम खूप जोरात चालू आहे. म्हणजे प्रत्येक गावातच कामं भरपूर चालू आहे. आणि आपलं घोटावडे गावातून पुढं आल्यानंतर आपला जो रोड आहे, जे हिंजवडीतून ह्याला येतो, पिरंगुटकडे येतो, तो रोड पण लागतो. म्हणजे त्याच्या जवळून जातो रस्ता. तिथून परत कासार आंबोले आहे, अजून मकरवाडी आहे, आंबेगाव आहे, मारणेवाडी आहे. मारणेवाडी झाल्यानंतर टेमघर लवासा रोड आहे, जो आपला मोठा मोठा गाव लागतं. मोठा गावाच्या अलीकडं मोठा घाट आहे. तो घाट सोडल्यानंतर मोरेवाडी गाव आहे. तर मोरेवाडी गावापाशी एक टनेल आहे. म्हणजे मोठा गावाच्या त्या मोठा घाटाच्या पलीकडच्या साईडला आंबेगावच्या जवळ टनेलचं काम चालू होत आहे. आणि मोरेवाडी गाव आहे, तिथं पुढे मोरेवाडीच्या गावाच्या जवळ एक टनेलचं काम होत आहे. म्हणजे खूप मोठा टनेल आहे तो पण, त्याचंही काम दोन्ही बाजूनी खूप जोरात चालू आहे. खूपच काम सगळीकडे काम जोरात चालू आहे. तुम्ही आता प्रॉपर आपण साईटवर आलेलो आहे. साईटवर तुम्ही बघू शकता की काम किती वेगाने आणि पूर्ण लेवलिंगचं काम खूप जोरात चालू आहे. पाऊस उघडल्यानंतर, म्हणजे आता पाऊस असल्यामुळं थोडंसं ज्या प्रकारे काम चालू आहे तर त्या प्रकारे काम फास्टच चालू आहे. पण थोडा पाऊस असल्यामुळं थोडंसं काम काही ठिकाणी स्लो चालू आहे, काही ठिकाणी जोरात चालू आहे. आपल्याला फार पाऊस असल्यामुळं बऱ्याच ठिकाणी चिखल होता किंवा ज्या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी ॲक्सेस नव्हता, जाता येत नव्हतं बऱ्याच ठिकाणी. ट्रकचं हेवी हेवी गाड्या गेल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला जाता येत नव्हतं, बराच चिखल होता. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण प्रत्येक महिन्याला डेली आपण अपडेट रिंग रोडचे टाकत आहोत. पुढच्या महिन्यात आपण अपडेट टाकणार आहोत. तुम्ही आणि मित्रांनो, आपण पूर्ण प्रॉपर ज्यावेळेस ग्राउंडवर जातो त्यावेळेसच आपल्याला कळून येतं की आपण मागच्या वेळेस ज्या ठिकाणी आपण गेलेलो नाही किंवा गेलेलो आहे त्या ठिकाणी काय वर्क होतं आणि आता काय झालेलं आहे, तर हे प्रत्येक पॅकेजला कळून येतं की किती काम झालेलं आहे ते. खूप आणि टनेलची कामं पण एवढी फास्ट चालू आहेत की ज्याचा विश्वास बसत नाही की एवढ्या एवढ्या जोरात कामं चालू आहेत. खूपच फास्टमध्ये कामं चालू आहेत आणि वेगाने कामं चालू आहेत. लेबर असतील, मशिनरी असतील, खूप जोरात अशा प्रकारे कामं चालू आहेत. बघू शकता ब्रिजची पण कामं खूप जोरात चालू आहेत. ज्या ठिकाणी ब्रिज असतील, अंडरपास असतील, अंडरपासला त्यांनी प्रथम प्रत्येक जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत किंवा प्रत्येक पॅकेजला काही कॉन्ट्रॅक्टदार आहेत, त्यांनी पहिलं जे अंडरपास आहे त्याला पहिलं प्राधान्य दिले, जेणेकरून काम चालू झाल्यानंतर तेथील सामान्य लोक आहेत, लोकल लोक आहेत, त्यांना तिथं त्रास झाला नाही पाहिजे. म्हणजे जे आपलं अंडरपासमधून जाऊ शकतात, येऊ शकतात, म्हणजे काम कुठलं थांबू शकत नाही. तर आम्ही बऱ्याच ठिकाणी आपण साईटवर पण चौकशी केली. तर चौकशी केल्यानंतर आपल्याला लोकांनी पण सांगितलं की रात्रभर कामं चालू असतात, म्हणजे टनेलची कामं आहेत रातभर चालू असतात. बऱ्याच ठिकाणी आपण गाववाल्यांना पण चौकशी केली, साईटवर पण चौकशी केली. फक्त आता आपल्याला साईटवर लोकांकडून कळालं की फक्त पहाटेच्या वेळेस थोडंच 1-2 तास काम बंद असतं, नाहीतर कंटिन्यू मशिनरी चालू असतात, कंटिन्यू काम चालू आहे. जेणेकरून आपण तुम्हाला मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत आलो की 3 वर्षामध्ये काम होणार आहे. तर तुम्ही बघू शकता की आपल्याला हे जे साईटवर काम चालू आहे हे 3 वर्षात संपल काम.
मित्रांनो, आपण आता आंबेगाव जवळ आलेलो आहे. हे माझ्या मागं बघू शकता हा डोंगर, इथं हा मोठा म्हणजे आपण लवासाकडे जाणारा तो रस्ता आहे, तो घाट आहे, म्हणजे मोठा घाट, खाली मोठा गाव पण आहे. आणि हे बघा माझ्या मागं आणि माझ्या पाठीमागं हे आंबेगाव गाव आहे. इकडेही खूप काम खूप जोरात चालू आहे. 3 वर्षाच्या आतच हे काम होऊ शकतं, W2चं पॅकेज मला तर असं वाटतं आहे, कारण खूपच फास्ट असं दोन्ही साईडला बघितल्यानंतर आता काही ठिकाणी तर खडी वगैरे टाकून लेवल वगैरे खूपच फास्ट काम चालू आहे. म्हणजे पाऊस आता उघडल्यानंतर खूप जोरात काम चालू आहे असं वाटतं आहे मला, कारण पूर्ण <coughs> दोन्ही साईडून लेवलचं तर पूर्ण कामं एकदम चालू जोरात चालू आहेत. थोडं फक्त ही पावसाचीच वाट बघत असतील लोकं पाऊस उघडण्याची. पाऊस उघडल्यानंतर खूप फास्ट अशा पद्धतीने अजून काम जोरात ओढतील. हे नवयुगा कंस्ट्रक्शनकडे काम चालू काम आहे आणि खूप जोरात अशा पद्धतीने काम चालू आहे मित्रांनो. आंबेगावजवळ आहे आपण. पिरंगुट फाटा सोडल्यानंतर आपण पुढे आलेलो आहे मोठा गावाच्या जवळ. आता आपल्याला <coughs> इथं डोंगरापाशी टनेलचं काम, तिथेही काम जोरात चालू आहे. तुम्हाला आता पाठीमागं पण मी दाखवलं आहे, तिथेही टनेलचं काम चालू आहे. ह्या साईडला खूप टनेल असल्यामुळे, डोंगर वगैरे असल्यामुळे टनेल फार मोठ्या प्रमाणात टनेलचे कामं चालू आहेत ह्या साईडला.
मित्रांनो, आपण आता उरवडे गावाजवळ आहे आणि माझ्या पाठीमागे इथं फार मोठं टनेलचं काम फास्ट जोरात चालू आहे. इकडे काम जोरात आहे, कारण W2चं पॅकेजचं काम खूपच फास्ट अशा पद्धतीने चालू आहे. हे मागं बघा, एकदम टनेल आहेत, दोन टनेल इथं आहेत. खूप फास्ट जोरात काम चालू आहे साईडला, बघू शकता तुम्ही. हे बघू शकता, इथं समोरच टनेलचं काम चालू आहे. इथे लेफ्ट साईडला इकडे समोर एक आहे टनेलचं काम, इकडे एक आहे टनेलचं काम समोर उरवडे गावाच्या जवळ आहे. त्यांचं लेबर कॅम्प आहे इथं. नवयुगा कंस्ट्रक्शनकडे ह्याचं काम आहे आणि खूपच फास्ट असं पद्धतीचं W2चं पॅकेजचं काम चालू आहे. हे पहा, पुणे आउटर रिंग रोडचं काम खूपच फास्ट अशा पद्धतीने चालू आहे. टोटल 9 पॅकेजची कामं चालू आहेत. टोटल 12 पॅकेज आहेत, त्यातील 9 पॅकेजचे कामं खूपच फास्ट असे चालू आहेत. हे समोर उरवडे गाव आहे आणि समोर बघू शकता आपण आता टनेलच्या जवळ आहेत. खाली खूपच पाणी असल्यामुळे आपण टनेलपर्यंत नाही पोचू शकत. लांबूनच तुम्हाला दाखवतो. टनेलचं खूपच बऱ्यापैकी काम टनेलचं झालेलं आहे, लांबून दिसतं ह्या पद्धतीने. आणि W23 ह्या पॅकेजला 2 3 4 5 ह्या पॅकेजला टनेल खूप आहेत, कारण डोंगर असल्यामुळे खूप टनेल आहेत ह्या साईडला. बघू शकता काम खूपच फास्ट अशा पद्धतीने टनेलचेही कामं एकदम जोरात चालू आहे तिकडे. आपण पिरंगुट चौकातून आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, पिरंगुट चौकाच्या पुढे म्हणजे मुळशी रोडला, त्या रोडला सध्या अजून तिथं काम थोडं स्लो पद्धतीने चालू आहे, म्हणजे अजून काम चालू झालेलं नाही आहे. त्या रोडला एक इंटरचेंज होणार आहे, खूप मोठा इंटरचेंज होईल, म्हणजे जेणेकरून येथील जे लोकल लोकं आहेत यांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. म्हणजे तुम्हाला नगरला, सोलापूरला, सातारा, कोल्हापूर, काही सांगली जायचं असेल किंवा इकडून डायरेक्ट मुंबईला जायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट पिरंगुटला तुम्ही सिटीत घुसायची गरज नाही आहे किंवा हिंजवडीत तशा गर्दीच्या ठिकाणी घुसायची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट इंटरचेंजला जाऊन तुम्ही रिंग रोडचा उपयोग करून तुम्ही डायरेक्ट एक्सप्रेसवेला जाऊ शकता किंवा तळेगावला जायचं असेल तर त्या रूटने किंवा सातारा जायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट इकडून शिवापूर मार्गे तुम्ही जाऊ शकता रिंग रोडचा फायदा करून. पण टोल हा बसणार आहे मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो आहे की टोल हा लागणार आहे. पॅकेज टू पॅकेज काय तुम्ही ज्या ठिकाणी एक्झिट घेणार, जेवढं किलोमीटर आहे तेवढं तुम्हाला टोल हा लागणार आहे. जर समृद्धीला आहे, तुम्ही 40 किलोमीटर गेलं किंवा 50 किलोमीटर गेल्यानंतर जिथे तुम्ही इंटरचेंजला उतरताय त्यानंतर जेवढा टोल आहे तुम्हाला काही 50, 100, 40, 150 काय असेल तो तुम्हाला तिथं तो आकारण्यात येईल आणि तिथं पूर्ण फास्टॅग असणार आहे. फास्टॅग प्रणालीच्यानुसारच टोल वसुली होणार आहे. कॅश वगैरे असं पद्धत राहणार नाही आहे. जर फास्टॅग नसेल तर डबल टोल, जसा मुंबई एक्सप्रेसवेला डबल टोल घेतला जातो, म्हणजे जिथं 300 तिथं 600 रुपये घेतला जातो, अशा प्रकारे इथं पण असं होऊ शकतं. फक्त रिंग रोडला ताशी 120 किलोमीटरचं स्पीड लिमिट असणार आहे आणि 110 मीटर रुंदीचा हा पुणे रिंग रोड महामार्ग आहे.